नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, सोयाबीनच्या भावातील तेजी अखेर या ठिकाणी संपली. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील तेजी या ठिकाणी अखेर संपली. होय मित्रांनो, हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणारी तेजी अखेर या ठिकाणी संपली. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येऊ घातलेली तेजी या ठिकाणी अखेर संपली. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावातील तेजी अखेर या ठिकाणी संपली. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे, हा सोयाबीनचा बाजारभाव 4400 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे. सोयाबीनच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर मागच्या 5 आठवड्यापासून सोयाबीनचा बाजारभाव सातत्यानं दबावात दिसत आहे. यामुळे त्या ठिकाणी कास्तकार बांधवांनी विचारलंय, काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील तेजी अखेर संपली? तर बघा मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता संपली आहे.
कारण ब्राझीलमध्ये सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन होणार, कारण अर्जेंटिनामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी सोयाबीनचं दुप्पट उत्पादन होणार आणि देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर देशामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणारी प्रचंड तेजी संपली आहे. पण तेजी सगळी संपली असं म्हणणं चुकीचं आहे, कारण 15 तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होऊन सुरुवातीला भाव 4800 पार, तर फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. पण कोणत्याही एका भाव पातळीवरती अडकून बसू नका. तुम्ही एकदा सोयाबीन विक्री न करता टप्प्याटप्प्यानं सुरू करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामध्ये 4800चा भाव मिळाला की 25% सोयाबीन विक्री करा, 5000च्या भावावर 50% सोयाबीन विक्री करा आणि 5100 5200चा भाव मिळाला की या ठिकाणी आपण उर्वरित 25% सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल 100% फायदा. म्हणजे टप्पा मागं होऊ द्या पुढे होऊ द्या, पण एकदा सोयाबीन न विकता टप्प्याटप्प्यानं जर सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल 100% या ठिकाणी फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.